आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रानुसार मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीजींचे वरदान आणि आशीर्वाद मिळणारच आहेत. जीवनात चमत्कारी आणि सकारात्मक बदलसुद्धा घडून येतील. तर मित्रांनो, मी प्रियांका आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते God is great चॅनलमध्ये. तंत्रशास्त्राच्या 54व्या अध्यायात स्पष्टपणे लिहिले आहे, माणसाच्या जीवनात जशी अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते, त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनात त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषांशी नाही, तर व्यक्तीची आर्थिक स्थितीही दर्शवते. वेदपुराणातही हे स्पष्टपणे लिहिलेलं आहे की एखाद्या घरात मिठाचा डबा रिकामी राहिला तर त्या घराला आशीर्वाद मिळत नाही आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरात कधीच प्रगती होत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून मुक्त होण्याचा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरलेली आहे, तुमच्या घरातील सर्व माणसांशी एकमेकांशी जमत नाही, तुमच्या घरातील लोक कोणतेही काम करतात त्यांना त्या कामात अनेक समस्यांना सामोरे जावे लागते, अनेक अडथळे आहेत, तुमच्या घरातील प्रगती किंवा आशीर्वाद पूर्णपणे थांबलेले असतील तर हे उपाय नक्की करा. तर पहा मित्रांनो, जर तुम्ही गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी घर पुसत असाल तर मॉपिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात चिमूटभर मीठ घाला. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केलं तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवार वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे तेव्हा घर तुम्ही पुसून टाका. त्या पाण्यात थोडे मीठ टाका आणि त्याच रॉक मिठाने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असे केले तर तुम्ही प्रत्येक वेळी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक शक्ती असेल ते नष्ट होतील आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करते त्या घरात देवी लक्ष्मीसुद्धा वास करते, त्या घराला सुद्धा आशीर्वाद मिळतो, त्या घराचीही प्रगती होते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसा येणे बंद झाले आहे, तुम्ही कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही. मग उत्तम उपाय करा. तुम्हाला काय करावं लागेल पहा, गुरुवारीच उपाय करायचे आहेत. गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा, एक साधा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा. तुम्हाला गंगाजल बाजारात 20 किंवा 25 रुपयामध्ये मिळेल. गंगाजल घेतले, आता त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचं आहे. आता मित्रांनो, ग्लास हा काचेचाच हवा, या गोष्टीची विशेष काळजी घ्या. हा ग्लास तुम्हाला वरून लाल कापडाने झाकून, म्हणजेच लाल कापड घ्यायचं आहे, त्याने ते ग्लासला बांधायचं आहे. आता हा पाण्याचा ग्लास खोलीत कोणत्याही दिशेला ठेवा. तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त वेळ जिथे घालवता त्या खोलीत ठेवा. एवढेच करायचं आहे. तुम्हाला हा उपाय करताना दर 15 दिवसांनी पाणी बदलत राहायचं आहे आणि एक चमचा मीठ टाकत राहा. जर तुम्ही हा उपाय गुरुवारपासून सुरू केला आणि दर 15 दिवसांनी पाणी बदलून त्यात एक चमचा मीठ टाकले तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही. अशी काही अडचण होती ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळू शकले नाही, तो दोष दूर होईल आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट कराल त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. मित्रांनो, आता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे रागीट ग्रह शांत करण्यासाठी. हा एक उत्तम उपाय आहे. तुमच्यावर शनी दोष आहे, मंगळ दोष आहे, या गोष्टीची तुम्हाला खूप काळजी वाटते. तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, फक्त मंगळवार आणि शनिवारी दही खाताना त्यात अर्धा चमचा काळे मीठ मिसळा. मित्रांनो, जर तुम्ही असं केलं तर तुमच्यावर जो काही शनी दोष असेल, मंगळ दोष आहे, तुमची साडेसाती चालू असेल, बघा दोष कधीच काढता येत नाही. शनिवारी आणि मंगळवारी दही खाताना त्यात थोडेसे काळे मीठ, अर्धा चमचा नको, थोडेसे काळे मीठ मिसळून त्याचे सेवन केल्यास दोषाची तीव्रता कमी होऊ शकते. आता तुम्हाला अजून एक उपाय सांगते. दुर्दैवीपणापासून मुक्त होण्याचा हा उत्तम मार्ग आहे. समजा तुमचे दुर्दैव तुमच्या आयुष्यातून कायमचे निघून जावे आणि तुमच्या नशिबाने तुमची साथ द्यावी असे तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला सांगत असलेला हा उत्तम उपाय करा आणि हा उपाय केल्यावर तुमचे नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल. पहा, हा उपाय तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करायचा आहे. हा उपाय तुम्हाला किमान 21 दिवस करायचा आहे. गुरुवार सोडून 21 दिवस सकाळी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यात 1 चमचा पांढरे मीठ टाका, त्यानंतर स्नान करा. असे केल्याने सलग 21 दिवस असे केलं तर कितीही दुर्दैव तुमच्या मागे होते, तुम्हाला त्या दुर्दैवीपणापासून आराम मिळेल आणि तुमचे नशीबसुद्धा तुम्हाला साथ देईल. त्यानंतर तुम्ही जे काही काम सुरू कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपायसुद्धा आहेत, ते सुद्धा सांगते. हे मीठ तुमचे नशीब रातोरात बदलू शकते. पण मित्रांनो, हे लक्षात ठेवा की मनापासून केलेले कार्य नक्कीच यशस्वी होते. म्हणून मित्रांनो, आपल्या श्री स्वामी समर्थांचे स्मरण करून या व्हिडिओची पुढे सुरुवात करूया. कमेंट बॉक्समध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला सरकारी नोकरी करायची असेल तर मिठाचा हा खास उपाय तुम्हाला काही क्षणात नोकरी मिळवून देईल. मिठाचा हा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्हाला करोडांचा खजिना देखील मिळेल. तुम्ही एखाद्याला तुमच्या नियंत्रणात ठेवू शकता. जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर हा मिठाचा उपाय तुमचे हरवलेलं प्रेम परत आणेल. हा उपाय मनापासून करा, शांतपणे आणि आनंदाने करा. त्याच दिवसापासून तुमचे काम पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यायचे आहे आणि घराच्या आग्नेय कोपरा म्हणजे पूर्व आणि दक्षिणेला ठेवा. त्यामुळे आता तुम्ही घराच्या या कोपऱ्यात मीठ आणायचं आहे सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या दिवशी. आता गुरुपौर्णिमा येत आहे तर त्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी आयुष्य सुरू करण्यापूर्वी शांतपणे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही उपाय केव्हाही करू शकता. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. त्यानंतर घराच्या या कोपऱ्यात मीठ 7 वेळा गोल फिरवायचा आहे आणि त्यानंतर मी जो मंत्र सांगत आहे तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. मंत्र असा आहे, ओम ह्रीं श्री लक्ष्मी भो नमः.
जप करा. आपण कोणत्याही कंटेनरमध्ये मीठ हे ठेवू शकता. आता हे मीठ सिद्ध करावं लागेल. मी तुम्हाला तो मंत्र सांगत आहे, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभे नमः. मित्रांनो, तुम्हाला या मंत्राचा 108 किंवा 21 वेळा किंवा 11 वेळा जप करायचा आहे. मित्रांनो, मिठाच्या समोर बसून तुम्हाला हा मंत्र जपायचा आहे. मंत्राचा उच्चार केल्यानंतर एक दिवस मीठ तिथेच राहू द्या, नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नदीत फेकून द्या. मित्रांनो, हीच तीच दिशा आहे जिच्यात तुमच्या समस्या दडलेल्या आहेत, तुमची गरिबी लपलेली आहे, तुमच्या यशाचे रहस्य दडलेले आहे. संपूर्ण घराची सर्व रहस्य या कोपऱ्यात आहेत. जर तुम्हाला ही ऊर्जा परत मिळवायची असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, दुसऱ्याच दिवशी ते ठेवलेलं मीठ उचलून नदीत फेकून द्यावं लागेल. असे करता तुमच्या समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जातील. तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा संदेश मिळेल. हा उपाय करून पाहिल्यानंतर कधीही कोणाला सांगू नये. तुम्ही हा उपाय केल्यावर तुमचे आयुष्य बदलत आहे ते तुम्ही पाहू शकता. तुम्ही लक्षात ठेवा, मीठ मिसळलेले पाण्याने दुपारी लादी पुसू नये. जेव्हा एखादी व्यक्ती दुपारी घराची स्वच्छता करते तेव्हा त्या घरात लक्ष्मी कधीच येत नाही, त्याऐवजी अलक्ष्मीचा वास त्या घरात राहतो. परंतु जे घर सकाळी साफ केले जाते, शास्त्रानुसार असे मानले जाते की सूर्य उगवण्यापूर्वी घराचे दार उघडले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही आणि ती त्याच घरात जाईल जिथे कोणाचा दरवाजा सूर्योदयापूर्वी उघडलेला असेल. तर कोणाचा दरवाजा सूर्योदयापूर्वी बंद असतो, मग तुमच्या घरात लक्ष्मीचा प्रवेश कसा होईल? आईचा येण्याचा मार्ग तुम्ही बंद केला आहात. म्हणूनच तुम्ही सकाळी लवकर दार उघडा आणि ते स्वच्छ करा. मित्रांनो, जादूटोणा, तंत्रमंत्र, वाईट शक्ती, वाईट नजर, फक्त हा उपाय केल्याने 2 मिनिटात सर्व काही ठीक होईल. मिठाचे हे उपाय, थोडेसे साधे मीठ घ्या, त्यात अख्ख्या लाल मिरच्या घाला, कोळशाचा एक तुकडा घ्या, थोडी हळद घाला. आता या सर्व गोष्टी कागदात गुंडाळा आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोक्याभोवती 7 वेळा फिरवा. शांतपणे अग्नीमध्ये ते जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमचा विश्वास बसणार नाही, संपूर्ण नजर 1 मिनिटात निघून जाईल. हे 100% प्रभावी असल्याचे सिद्ध होते. याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, एखाद्या शुभप्रसंगी मिठाचे पाकिट, 100 ग्रॅम उडीद, 500 ग्रॅम काळी डाळ, 50 ग्रॅम तांदूळ, कोरडे तिखट, एक पाण्याची बाटली आणि 100 ग्रॅम मोहरीच्या तेलाची बॉटल, 101 दक्षिणा म्हणजे 101 रुपये. तसेच पौर्णिमा, अमावस्या किंवा शनिवारी, मंगळवार किंवा गुरुवारसुद्धा हे एखाद्या गरीबाला दान केले तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमचा शत्रूही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. मित्रांनो, मिठाचे द्रावण अनेक वर्षांपासून वापरले जात आहे. जर तुमच्या घरात गरिबी असेल, तुमच्या घरात दुःख आणि संकट आहे, घरगुती त्रास आहे, घरातील सुखशांती भंग पावली असेल तर हा उपाय, बादलीत साधे पाणी घेऊन देवी लक्ष्मीचं नाव घ्या आणि 5 चमचे मीठ टाका.
लादी पुसताना तेव्हा माता लक्ष्मीचं नाव घ्या आणि म्हणा, माता लक्ष्मी माझ्या घरी या आणि गरिबी दूर करा. माता लक्ष्मी माझ्या घरी या आणि आमची गरिबी दूर करा. मित्रांनो, मॉपिंग करताना तुम्हाला हे 5 वेळा म्हणायचं आहे. गरिबी, नकारात्मक ऊर्जा, सर्व त्रास तुमच्या घरातून पळून जातील. पुसताना, लादी पुसताना लक्ष्मीचं स्मरण केलं तर गरिबी कायमची दूर होते. म्हणूनच मॉपिंग करताना देवी लक्ष्मीचं स्मरण केले पाहिजे. दुःख आहे, संकट आहे, सर्व दूर पळून जातात आणि तुमच्या घरी लक्ष्मीचे आगमन होते. आठवड्यातून एकदा लक्ष्मीचं स्मरण करून मीठ वापरून लादी पुसा आणि ते कमीत कमी 2दा लागू केले पाहिजे. मित्रांनो, घरात मीठ कमी असेल तर, मीठ संपले तर आई अन्नपूर्णासुद्धा तुमच्या घरातून निघून जाते. म्हणूनच तुमच्या घरातील मिठाचा डबा कधीही संपू देऊ नका. तुमचे संपूर्ण घर गरीब होऊ शकते. बाजारातून मीठ आणून डब्यात ठेवण्याआधी माता अन्नपूर्णाचे नाव घेऊन कपाळावर मीठ लावून डब्यात ठेवा. यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमच्या घरात किडे येत असतील तर, घराच्या कानाकोपऱ्यातून किडे बाहेर पडत असतील तर, कोळ्यांचे जाळे असतील, पुन्हा पुन्हा कोळ्यांचे जाळे घरात होत असेल, मग तुम्ही एक रिकामी पाण्याची बाटली घ्या आणि साध्या पाण्याने भरा. त्या पाण्याच्या बाटलीत 2 चमचे मीठ घाला. त्याच बाटलीमध्ये मिठासह कापूर फोडून त्याची पावडर त्यात घाला. मिठात हजारो प्रतिजैविक गुणधर्म आढळतात, जे जीवाणू नष्ट करतात, कीटक पळून जातात. त्यांच्या सुगंधामुळे विषारी कीटक पळून जातात. असेल किंवा कीटक कुठून येत असतील तर त्या मीठ मिसळलेल्या पाण्याच्या बाटलीने त्या भागावरती ते पाणी शिंपडा, तिथून पुन्हा कीटक बाहेर पडणे बंद होईल आणि त्या मार्गाने कीटक परत कधीच येणार नाहीत. हा उपाय नक्की करून पहा. तर मित्रांनो, जर तुम्ही कोणाच्या मृतदेहावरून येत असाल मग अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्याने कपडे धुणे अत्यंत योग्य मानले जाते. जर असे कपडे मिठाच्या पाण्याने धुतले गेले तर ते खूप शुभ मानले जाते, कारण स्मशानभूमीतून कुणीही परत येतो, एखाद्याच्या मृतदेहाचे दर्शन घेऊन परत आल्यास असे कपडे अपवित्र होतात. असे अनेक बॅक्टेरिया अशा कपड्यांवर चिकटलेले असतात आणि ते वाढतात, ज्यामुळे व्यक्ती आजारी पडू शकतो. तर नकारात्मकतेची सावली त्याच्या घरात येते, त्याच्या आयुष्यात भयंकर अंधार येऊ शकतो, कारण मिठात जीवाणूंचा नाश करण्याची शक्ती 1000 गुणा जास्त असते. म्हणूनच असे कपडे मीठ मिसळलेल्या पाण्याने धुवायचे आहेत. पहा, मधुमेहाने ग्रस्त असलेल्या लोकांसाठी जास्त मीठ खाणे सुरक्षित नाही. मित्रांनो, मिठाच्या डब्यात 2 लवंग ठेवल्यास ते खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात लक्ष्मीचा वास असतो. मिठाच्या डब्यात 2 लवंगा ठेवाव्यात. लोखंडाच्या भांड्यात मीठ ठेवल्यास राहू ग्रहाला खूप राग येऊ शकतो. राहू केतू तुमचा पाठलाग करू शकेल. शनिदेवही तुमच्यावर नाराज होऊ लागतात. लोखंडात मीठ ठेवू नये. ते का ठेवू नये ते मी तुम्हाला सांगते. बघा, स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यात मीठ ठेवले तर चंद्र आणि शनी यांचे मिलन होईल, जे खूप घातक आहे. हे रोग आणि दुःखाचे कारण बनते. मीठ कोणत्याही प्लास्टिकच्या डब्यात ठेवू नये. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार जर आपण नेहमीच वापरायचे मीठ काळ्या कपड्यात बांधून झोपण्यापूर्वी उशीखाली ठेवलं तर आपल्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल. ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकाळी मिठाचे हे पॅकेट कुठेतरी लपवून ठेवा आणि जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा झोपण्यापूर्वी पुन्हा ते वापरायचं आहे. ही प्रक्रिया आठवडाभर करा, सतत केल्यास फायदा होईल. यामुळे तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. सकाळची सुरुवात सकारात्मकतेने होईल. तुमच्यावर शनीची साडेसाती असेल, जर राहू आणि केतूने तुम्हाला बांधले असेल तर अशा स्थितीत काळ्या कुत्र्याला 5 भाकरी थोडं मीठ त्यात घालून करायची आहे आणि ती खायला दिल्याने तो शांत होतो. कुत्रा खात नसेल तर काही फरक पडत नाही. कुत्रा फक्त रोट्या हलक्या चघळतो आणि तुम्ही तुमचे कर्तव्य पार करा. याने राहू, केतू, शनिदेव यांचा जो काही दोष लागला असेल तो नष्ट होईल. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मिठाचे पाणी शिंपडल्यास देवी लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच आपल्या घरामध्ये मीठ असणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपले सर्व वाईटांपासून संरक्षण होईल. मीठ जास्त खातात त्यांच्यावर शनीची दशा चालू होते. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक शेवटचा उपाय आता सांगते, जरा लक्षपूर्वक ऐका. हा उपाय तुम्हाला एका क्षणात गरिबीतून श्रीमंत करू शकतो. तुमच्या शरीरात परिवर्तन होईल, तुमचे काम पूर्ण होईल, अतिश्रीमंत व्हाल. तर मित्रांनो, एक चिमूटभर मीठ घ्या, एक चमचा गव्हाचे पीठ घ्या, एक चिमूटभर हळद त्यात मिक्स करा. भांडी न वापरता आपल्या तळ हाताने पीठ ते मळून घ्या, गोळी बनवा आणि नंतर हे पीठ कोणालाही खायला द्या. गाय असू दे, मासे असू दे, तलावात जाऊन ते माशांना घाला. गाय असू दे, माता गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. आपण इच्छित असल्यास आपण पौर्णिमा आहे, अमावस्या आहे किंवा इतर कोणत्याही दिवशी हे करू शकता. आता मोठी गुरुपौर्णिमा येत आहे तर त्या दिवशी हा उपाय नक्की आवर्जून करा. अमावस्या किंवा गुरुवार असेल तर ते अधिक शुभ असते. मित्रांनो, आता काय होणार? भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि माता सरस्वती तळ हातात वास करतात, ब्रह्मा वास करतात आणि जेव्हा तुम्ही मीठ, पीठ आणि हळद ही प्रक्रिया एकत्र करता तेव्हा भगवान विष्णूंना हळद खूप आवडते. जर हळद आणि मीठ पिठात मिसळले तेव्हा तुम्ही हाताने बनवलेली गोळी गाईला खाऊ घालता तेव्हा तो तुमचा गुरुग्रह बलवान बनवतो. देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात संपत्ती, समृद्धी आणि कीर्ती प्रदान करते. हाच उपाय शास्त्रात सुद्धा सांगितलेला आहे. मित्रांनो, रविवारी मीठ दान केल्यास भगवान सूर्य प्रसन्न होतात. मंगळवारी दान केल्यास मंगळ बलवान होतो. बुधवारी दान केल्यास श्री गणेशाचा आशीर्वाद होतो आणि बुधग्रह बलवान होतो. गुरुवारी दान केल्यास गुरुग्रह बलवान होऊन बल प्रदान करतो. शुक्रवारी मिठाचे दान केल्यास लक्ष्मी धनवान बनवते आणि शनिवारी मिठाचे दान केल्याने शनिदेव प्रसन्न होऊन राहू केतूपासून मुक्ती मिळू शकते. तर मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडू देऊ नका. हे विनाशाचे लक्षण मानले जाते. मीठ कमी होणे हे कर्जाचे लक्षण मानले जाते. म्हणूनच चुकून जरी मीठ पडले तर लगेच कपाळाला लावावे, कारण मीठ मोठ्या कष्टाने मिळत असते. कारण मिठाचा संबंध लक्ष्मी आणि धनाशी धनाची देवी आहे. ती लक्ष्मीच्या पायातून समुद्रातून येते. जर तुम्हाला खरोखरच लक्ष्मी देवीला तुमच्या घरी बोलवायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आमच्या घरात माता लक्ष्मीचे स्वागत आहे. माता राणीसाठी एक लाईक नक्की करा. मित्रांनो, खूप सारे आज मिठाचे उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. अगदी या शेवटपर्यंत तुम्ही जर या व्हिडिओमध्ये थांबले असाल तर नक्कीच तुमची प्रगती होणार आहे हे निश्चित आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हे सगळे उपाय, सगळ्या उपायांमधील एक जरी तुम्ही उपाय मनापासून केला तर नक्की तुमचा फायदा होणार आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.